ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बवर खासदार राहुल गांधींनी ट्विट केलेलं आहे. तब्बल पन्नास टक्के अमेरिकेनं भारतावर कर आकारल्यानंतर आता राजकीय क्षेत्रातून देखील प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. ट्रम्प टॅरिफ बॉम्बवर राहुल गांधींनी एक ट्विट केलेलं आहे. राहुल गांधी आपल्या ट्विटमध्ये म्हणतात की ट्रम्प यांचा पन्नास टक्के कर हे आर्थिक ब्लॅकमेलिंग आहे. अन्यायकारक व्यापार करारातून भारताला हा डिवचण्याचा प्रयत्न आहे. दरम्यान अमेरिकेकडून टॅरिफ लावल्यानंतर आता भारताकडून देखील उत्तर देण्यात आले. अमेरिकेनं लावलेलं टॅरिफ हे चुकीचं आहे असं भारत सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. भारताने त्वरित आता प्रत्युत्तर अमेरिकेला दिलेलं आहे. अमेरिकेने जो टॅरिफ लावलेला आहे, जे आयात शुल्क आकारलेलं आहे ते चुकीचं आहे असं केंद्र सरकारनं म्हटलेलं आहे. अमेरिकेनं पन्नास टक्के कर लावल्यानंतर आता भारताकडनं देखील प्रतिक्रिया समोर येते. अमेरिकेनं लावलेलं टॅरिफ कर चुकीचं आहे असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. यापूर्वी पंचवीस टक्के लावला आणि आता अतिरिक्त पंचवीस टक्के कर अमेरिकेनं लावलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.